गुरुजींनी योगदर्शन यामध्ये सुरुवातीला समाधीपाद पूर्ण केला, त्यानंतर साधन पादाला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये परवाच्या दिवशीच्या प्रवचनापर्यंत सूत्र क्रमांक 10 पूर्ण झालेले आहे. तर ज्ञानेश्वर अभ्यास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सद्गुरू गणपतराव कदम गुरुजी यांना विनंती आहे की आजच्या भागाला कृपया आपण सुरुवात करावी.
ओम ओंकारं बिंदु संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. भगवान शंकरांनी ब्रह्मदेवाला सांगितलं की इतर शास्त्रांचा अभ्यास केला तरी योग साधनाचा अवलंब केल्याशिवाय परमात्म्याची भेट होणार नाही, म्हणून आपण योग दर्शनाचा प्रारंभ केला. त्यातला पहिला पाद समाधीपाद आपण पाहिला. आता दुसऱ्या पादामध्ये आपण आलो तर याच्यामध्ये काही समाधीचे प्रकार पाहिले आपण. त्याच्यात विशेषतः जो उषा शब्द आला वेदामध्ये, उषा म्हटलं तर साधकाला प्रथमतः ज्ञानाचा प्रकाश किंवा प्रकाश ज्योती जेव्हा दिसायला लागते त्यावेळी तिला उषा असं म्हटलेलं आहे. या उषेचा प्रभाव वाढत गेला की पुढच्या समाधीकडे जाते. त्याच्यात मधुमती समाधी एक सांगितली, ज्याच्या समाधी अवस्थेच्या मध्ये चित्त प्रसन्न राहते आणि मती मधु सम होते, गोड अशी होते आणि सगळ्या ज्या विषय वासना आहेत त्याला ओलांडून जेव्हा साधक जातो त्यावेळी त्याचं चित्त पवित्र होतं आणि इंद्रियही पवित्र होतात. मग त्याच्या चित्ताच्या मध्ये ही मधुमती समाधी प्राप्त होते. त्याच्यानंतर आपलं प्रज्ञा ज्योती समाधी पाहिले आपण. हे सामवेदामध्ये प्रज्ञा ज्योतीविषयी सांगितलेलं आहे. आंतरिक ज्योती जी आहे, मधला जो प्रकाश आहे हा एक, आणि बाहेरचा प्रकाश आहे, सूर्य चंद्र वगैरे जे आहेत हे बाह्य ज्योती आहे आणि मध्ये जे आहे मूर्धा ज्योती आहे, विशोका ज्योतिषमती आहे, आंतरिक ज्या ज्योती आहेत त्या रजोगुण तमोगुण याच्यापासून भिन्न असते ती. या वृत्ती पूर्ण संपल्यानंतरच चित्तवृत्तीच्या मध्ये प्रज्ञा निर्माण होते, तिला विशोका ज्योतिषमती असं म्हटलेलं आहे. म्हणून ही ज्ञानमयी उषा जी आहे ते सांगितलं की माझ्या मस्तिष्काच्या मध्ये ही ज्योती प्रकाशित झाली पाहिजे, मला दिव्य चक्षु प्राप्त झाला पाहिजे असं साधकाला वाटलं की अज्ञान अंधकाराचा नाश होऊन जातो आणि त्याला जी ज्योती प्रगट होती ती प्रिय रूपामध्ये येते. शुद्ध अंतःकरणवाला योगी जो आहे त्याच्यामध्ये हे प्रकाशित होते. म्हणून आपण पाहिला पहिल्या पादामध्ये सवितर्क समाधी, निर्वितर्क, सविचार, निर्विचार, आनंद आणि अस्मिता, हा सहा प्रकारच्या समाधी आपण पाहिल्या. ह्या सगळ्या संप्रज्ञात समाधी आहे. ही अस्मितेपर्यंत गेल्याच्या नंतर तिचा प्रवास त्या ठिकाणी थांबायला लागतो आणि साधना पुढे परमेश्वराकडे जे लावली तर मग तो असंप्रज्ञात समाधीकडे जातो. म्हणून समाधी भावनेला दृढ करण्यासाठी, जागृत ठेवण्यासाठी आपल्याला क्रियायोग करावा लागतो. म्हणून क्रियायोगाचाच आपण अभ्यास करू लागलेला आहोत आणि क्रियायोगाच्या मध्ये क्लेशांना कमी करण्याची शक्ती येते. त्याच्यात पाहिलं आपण अविद्या हा एक शब्द आलेला आहे. तर अविद्या ही जी अविद्या म्हणजे काय? अविद्या हे पुढच्या जे आहेत अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश या चार क्लेशांना ही अविद्या जन्म देते. म्हणून याला मूळ धरलेलं आहे. म्हणून दुःख देणारे जे पाच जे आहेत त्याच्यापासून आपण दूर झालं पाहिजे. अविद्या क्षत्रमुत्तरेशां प्रसुप्ततनु विच्छिन्नोदारणम असं म्हटलेल्या मागचे सूत्र बघू लागलो आपण. अस्मिता, राग, द्वेष आणि अभिनिवेश या चारही क्लेशांना चार प्रकार सांगितले त्याच्यामध्ये अवस्था. त्याच्या पहिली प्रसुप्त अवस्था आहे, क्लेशाची प्रसुप्त अवस्था. प्रसुप्त म्हणजे आत राहणं. जसं उदाहरण दिलं जातं, आता तर बीज आहे आपल्याकडे, पण त्याला पेरल्याच्या नंतर त्याचा अंकुर तयार होतो. त्याप्रमाणे बाळ ज्यावेळी बाळ अवस्थेत असते त्यावेळी काम वासना काहीच प्रगट होत नाही, परंतु 14, 15, 16च्या पुढे गेलं की त्याच्यामध्ये ती भावना निर्माण होते. प्रसुप्तामधून तनु अवस्थेत येतं आणि मग आणखी आपण जर अनुष्ठान केलं तरी तनु अवस्था जी आहे ती कमी व्हायला मदत होते, आता क्रियाशील होते ती. त्याच्यानंतर विच्छिन्न अवस्था आहे, त्याच्यानंतर उदार अवस्था, हे चार अवस्था आहेत.
म्हणून अनित्य असूची दुःख नात्मसो नित्य सुची सुखात्म ख्यातीरा विद्या. आता अविद्या नीट समजली पाहिजे. अविद्या म्हणजे काय काय आहे? जे अनित्य वस्तू आहे ते नित्य समजणं. काय अनित्य आहे? आपला हा देह आहे, अनित्य आहे, परंतु आपणाला नित्य आहे असं वाटतं. हा अपवित्राला पवित्र मानणं. आपण प्रत्यक्षाने बघतो आपल्या शरीराच्या मध्ये घाण निर्माण होत राहते, घामाच्या रूपानं असो कोणत्या रूपानं असो, ते आपल्याला अपवित्राला आपण पवित्र समजतो, दुःखाला सुख समजतो, ते समजतच नाही दुःख आहे. अशाच प्रकारे अनात्म्याला आत्मा समजतो. हा देह अनात्माच आहे, त्याच्यामध्ये आत्मा आहे. हीच अविद्या. अशी भावना म्हणजे अविद्या आहे. मग विद्या काय? जशी वस्तू असेल तशीच समजणं ती विद्या आहे, यथार्थ ज्ञान आहे. आणि याच्यासाठी माणसानं मनुष्य जन्माला आले त्याचं सार्थक करून घेतलं पाहिजे. म्हणून आपलं जे लक्ष आहे ते लक्ष परमपिता परमात्म्याच्या भेटीसाठीची साधना करीत आहोत. म्हणून हे प्रसुप्त तनु विच्छिन्न आणि उदार हे अविद्येचे चार पाद आहेत. त्याच्यानंतर पुढे सांगितलं अस्मिता कशाला म्हणतात. अविद्येच्या नंतर अस्मिता आहे, दृकशक्ती आणि दृष्टा शक्ती. एक आत्मा आणि आत्म्याच्या भोवताल असणारे सगळे जे आहेत हे या दोघाला एकच समजलं की अस्मिता झाली. त्याच्या पुढे आपण जे सुख भोगलेलं आहे, सुखानुशयी राग हा, त्या सुखाची पुन्हा पुन्हा म्हणजे लालसा वाटणं त्याला राग म्हटलेला आहे. दुःखानुशयी द्वेष हा, ज्याच्यामुळे आपला दुःख झालेलं आहे ते दुःख नको अशी जी भावना असते ते होऊ नये म्हणून जो प्रयत्न असतो त्याला द्वेष म्हटलेला आहे. स्पर्शबाही विदोषो अपि तथा रूढो तन्वानुबंधो अभिनिवेश. आपल्या विद्वान असो, मूर्ख असो, कोणी असो, आतमध्ये अशी भावना राहते की हे जे शरीर आहे हे शरीर कधीही जाऊ नये, म्हणजे मरणाची जी भीती तिला तन्वानुबंध असं म्हटलेलं आहे. आणि आता हे जे आतापर्यंत आपण 9 पाहिले, 10व्यामध्ये काय आहे तर ते प्रतिप्रसव हे या सूक्ष्म. हा प्रसव म्हणजे काय? कारणापासून कार्य निर्माण होणं आणि याला प्रसव म्हटलेलं आहे. प्रतिप्रसव म्हणजे काय? कार्य कारणात लीन होणं याला प्रतिप्रसव म्हटलेलं आहे. माती चिखल जे आहे मूळ रूप आहे, परंतु त्याच्यापासून आपण मडकं बनवलं, ते प्रतिप्रसवातून आलं. परंतु पुन्हा त्या मडक्याला फोडून तोडून त्याची माती केली तर ते प्रतिप्रसव झालं. म्हणून कोणत्याही वस्तूचा खऱ्या अर्थानं नाश होत नाही, फक्त त्याचं रूप बदलत असतं. म्हणून ही अविद्यामूलक अस्मिता, राग, द्वेष आहेत, अभिनिवेश हे त्या चार अवस्थेमधून जातात. म्हणून आपण तप, स्वाध्याय आणि ईश्वर प्रणिधान या क्रियायोगाकडे आपण वळलं पाहिजे. तर तुम्हाला माहित आहे, तप म्हटलं तर अरण्यात जाऊनच करावा असं नाही. आपल्या जीवनामध्ये सुख दुःख हे निर्माण होतात, त्यावेळी आपल्याला चित्त स्थिर ठेवता आलं पाहिजे. त्याचा भोग घेत असताना दुःखापासून दूर राहिलं पाहिजे, त्याला तप म्हटलेलं आहे. आणि स्वाध्याय म्हटलं तर आत्म्याचा अभ्यास करणं आणि त्यात अनेक ग्रंथाचा अभ्यास करणं, साधना करणं, संध्या करणं, हे सगळे येते. आणि त्याच्यानंतर काय आहे, ईश्वर प्रणिधान, ईश्वराची भक्ती करणं, ईश्वराला मानणं, त्याच्याबद्दलचं प्रेम निर्माण करणं, ईश्वर प्रणिधान, याच्या आधाराने आपण आपल्या जीवनाच्या मध्ये प्रगती करू शकतो. आता 11वं सूत्र आज आपण घेऊ लागलो, ध्यान हे यास्तद वृत्त यहा. ज्यावेळी क्लेश उदार रूपात प्रत्यक्षात दिसायला लागतात, स्थूल रूपामध्ये दिसायला लागतात, त्यावेळी आपण तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधानानं त्याच्यामध्ये बदल करतो, त्याला क्षीण करतो. ते काय होते, जरी क्षीण केलं तर ते लपून बसतात, मध्ये सुप्त अवस्थेत जातात आणि जेव्हा संधी प्राप्त झाली की पुन्हा ते प्रगट होतात. अशी विशेषतः जे तप करणारे लोक आहेत त्यांना तसा अनुभव येतो. आपण पाहिलं की विश्वामित्राने खूप तप केलं, परंतु ज्यावेळी रंभा समोर आली त्या बदल झाला त्याचा. असा बदल होतो, लपून बसलेल्या गोष्टी पुन्हा प्रगट व्हायला लागतात. म्हणून असा क्लेश उदार रूपात कधी येऊ नये यासाठी ध्यान अवस्था केली पाहिजे. ध्यान हे यास्तद वृत्त या अशा प्रकारची लपून बसलेली वृत्ती तिला तर नाश करायचा आहे, तिला हे करायचं असेल तर त्याच्यासाठी ध्यान अवस्था करता आली पाहिजे. आता समाधी जनित जे आहे त्याच्यात काय की प्रकृती आणि पुरुष हे नीट समजलं तर आपलं ध्यान लागते, तरी पण ध्यानाच्या मध्ये बीज भावानं ते असू शकते. त्याला दग्ध करण्याकरता ध्यानाची गरज आहे. ध्यानाच्या पुढची अवस्था क्लेशाचं बीज भाव जो आहे पुन्हा वृत्ती रूपात येऊ शकते. याला येऊच द्यायचं नसेल, त्याला जर दग्ध करायचं असेल, मुळातून त्याचा जर नाश करायचा असेल तर त्यासाठी समाधीचा साक्षात्कार आपल्याला करून घ्यावं लागते. म्हणून आता 12व्या सूत्रात काय म्हटलेलं आहे, क्लेश मूला हा कर्माशो दृष्टा दृष्ट जन्म वेदनीय. अनादिकालापासून आपण अनेक जन्म घेतले, अनेक कर्म केले, काही कर्माचा भोग प्राप्त होतो, भोगतो आपण. सगळे कर्म काही त्याचे फल आपल्याला मिळत नाही. मग जे शुभ असो की अशुभ असो, आपले उरलेले कर्म जे आहे ते साचले जातात, त्याचा साठा होतो. अनंत जन्माचे असे शुभ अशुभ कर्मांचा साठा, त्याचा संग्रह, त्यालाच कर्माशय म्हटलेला आहे. कर्मांचा आशय म्हणजे साठा आहे कर्माचा. त्याच्यात कसे आहे ते कर्माचा दृष्ट अदृष्ट जन्म वेदनीय, हा हे त्यातील काही कर्मफल आपण भोगलो, काही शिल्लक राहिले तर त्याचा संग्रह म्हणजेच आशय आहे. आणि ते जे आपण संग्रह केलेला आहे त्याचा काही जन्म भोगतच राहावं लागते. म्हणून त्या जो काय करतात ते क्लेश, पहिल्यांदा माणसाच्या मध्ये काम निर्माण करणे, इच्छा, मग त्या कामाचा अडथळा आला तर क्रोध निर्माण होतो. क्रोध निर्माण झाले की सगळ्या गोष्टी पुढे घडायला लागतात. काही इष्ट असतात, काही अनिष्ट असतात. कर्म करण्याला मनुष्य अशा रीतीनं प्रवृत्त होतो. म्हणून आत कर्म करण्याची जी प्रवृत्ती आहे, इच्छा जी आहे ती फार भयानक असते. म्हणून कामनेनं प्रेरित झालेली जी व्यक्ती असते ना, ते स्वर्ग प्राप्तीचा प्रयत्न करतात. मग यज्ञ करतात, याग करतात, दान करतात, धर्म करतात. मधात काय राहते त्यांची इच्छा, ते आपणाला स्वर्गात जायचं आहे. स्वर्गात जायला की प्यायला अमृत मिळते, बंगला राहायला मिळतो वगैरे वगैरे पुराणात वर्णन केलं. त्या भावनेनं तो करतो. म्हणून कामांध माणूस काय करतो, मग कामाची भावना जर जास्त वाढली तर दुसऱ्याच्या पत्नी त्याला सुंदर दिसायला लागतात आणि मग तो पाप कर्माला प्रवृत्त होतो. म्हणून त्या अधर्माकडे माणूस जातो. हे काय कर्म क्लेश जे आहे, क्लेशाच्या मधून या सगळ्या गोष्टी येतात. क्रोध आला, हिंसा घडते, पाप कर्म होते. धनलोभानं दुसऱ्याचं धन हरण करण्याचं काम करतो.
काही लोकांना कीर्तीची हाव असते, मग त्यासाठी सुद्धा आपल्या कीर्तीच्या आड जर कोणी आलं तर त्यांना मारूनही टाकतात ते. कोणाला धन पाहिजे, पैसा पाहिजे, मग काय करतात, काहीतरी ढोंग जनतेला दाखवतात आणि त्यांच्याकडून पैसा प्राप्त करतात, त्याच्यात अडथळा तर त्याची हत्या करतात. म्हणून मोहानं, अज्ञानानं अधर्माचे कर्म होतात, हिंसा घडते. म्हणून काही वेळा माणसाला बळी देतात, लेकराला बळी देतात. काय सांगा, मोहग्रस्त व्यक्ती वास्तविक मानवाचं कल्याण करणारा धर्म करणं अशक्य आहे, त्याच्याकडून संभावनाच नसते ती. म्हणजे या सर्व कर्मांचा संग्रह साठा म्हणजे कर्माशय होय. या कर्माशयाला वेगवेगळ्या शास्त्रात वेगवेगळी नावं आहेत. त्याला अदृष्ट म्हटलेलं आहे, त्याला वासना म्हटलेलं आहे, त्याला दैव म्हटलेलं आहे, त्याला संचित म्हटलेलं आहे. असे खूप नावं आहेत. म्हणून प्रत्येक क्रियारूप आलं की ते क्रिया काय करते, चालू राहते. परंतु ज्यावेळी क्रिया संपते, क्रिया संपल्याच्या नंतर त्या क्रियेच्या मध्ये जे जे संस्कार असतात ते सगळे संस्कार त्या जीवात्माला चिटकून ठेवते आणि ते क्रिया संपते. ज्या जितक्या क्रिया संपल्या त्याचा प्रभाव चित्तामध्ये असतो आणि जीवाला ते साठवून ठेवावं लागते. म्हणून अधर्म असो, अनादिकालापासून असे जे कर्म केलेले आहेत त्यातच संचित तयार होते. तर पुढे आता 13वा सूत्रात सांगितलं, सती मूले तद विपाको जात्या आयुर्भोगा. हा कर्माशयाचं कारण अविद्या आहे. अविद्या असेल तरच कर्माशयाचं फल भोगता येते. विद्येनं अविद्येचा नाश झाल्यानंतर कर्माशय राहत नाही, मग फलोन्मुख कोण होईल? मग म्हणून जोपर्यंत कर्म आशय आहे, अविद्या आहे, तोपर्यंत मनुष्य ते फळ भोगण्यास तयार असतो. आता जसं उदाहरण दिलं की ज्यावेळी मनुष्य जन्माला आला तर त्याला अविद्येची गरज आहे. कसं आहे, आता आपण साळ घेतली, साळीला जर पेरलं नवीन उत्पादन येतं आणि त्याला स्वच्छ केलं तर त्याचं वरचं टरफल काढलं साळीच्या वरचं, आणि ते तांदूळ पेरले तर तांदूळ येत नाही. तांदूळाला पेरल्यानं काय उपयोग होत नाही. उपयोग काय होतो, त्या टरफलासहित कोणतंही धान्य असत आहे त्याच्यावरचं टरफल गेले की त्याचा उपयोग होत नाही. त्याप्रमाणे जीवाला जर कर्म करायचं असेल तर त्याला अविद्येची गरज आहे आणि आता अंकुरित होतच नाही ना. म्हणून अविद्येनं अविष्लेलं जे कर्म आहे ते आपल्याला फळ द्यायला तयार होते. म्हणून व्युत्थानावस्थेत आपल्याकडून अविद्येच्या रूपानं जे काय कर्म घडतंय त्याचा विपाक झाला की मनुष्याला काही गोष्टी प्राप्त होतात. कर्माशयापासून काय मिळते? जाती मिळते. कर्माशया म्हणजे जन्म होतो. आता कुठं जन्म होईल ते त्याच्या त्याच्या कर्मानुसार, त्यालाच म्हटलं जाती. आणि दुसरं काय आहे? आयु. आयु म्हणजे त्याला आयुष्य प्राप्त होते. आणि त्याच्यानंतर भोग. हे तीन फल प्रकट होतात. कशामुळं? ते जे कर्मसाठा आहे त्या साठेतून आपण आलेला असल्यामुळे. म्हणून कर्माशयानुसार पाप पुण्य याप्रमाणे मानवाला एक प्रकारचे म्हणजे कोणी पशुत जातो, कोणी मनुष्यात येतो. जन्मल्याच्या नंतर मरेपर्यंत जे राहते आयुष्य ते कर्माशयाचा परिणाम असतो. त्याचप्रमाणे जीवनात सुख दुःख धन वगैरे जे मिळते, दारिद्र्य ते प्राप्त होते, त्या कर्माशयानुसार प्राप्त होतात. म्हणून म्हटलेलं आहे. आता हे झालं. आता असं आपण बघतो माणसात पहा कसे कसे प्रकार असतात ते. त्याला परिताप फला पुण्या पुण्य हेतुत्वात. तुमचा कर्माशय पुण्याचा असेल तर त्याला जाती आयु भोग सुख प्राप्तीचे मिळतात, सुखमय होते त्याची जाती आयु आणि भोग. आणि पाप कर्माशयातून तुम्ही जर आला असेल तर त्याची जाती, त्याचं आयुष्य, त्याचा भोग दुःखमय असत. हे सर्वसामान्य जीवासाठी आपण बघतो ते. परंतु जे योगी लोक असतात, आपण ज्याला सुखाची साधनं समजतो, योगी त्याला सुखाची साधनं समजत नाही. संसाराचा सगळा पसारा, मोठा बंगला बांधला, गाड्या घोड्या सगळ्या झाल्या, योग साध्य करण्यासाठी हे सगळे अडथळा निर्माण करू शकतात म्हणून ते प्रतिकूल समजतात. म्हणून ते काय मागतात, योगी लोक काय मागतात, जसं आपण धन मागतो वगैरे, ते शम दम उपरती, शम दम उपरती, तितिक्षा श्रद्धा आणि समाधान ही संपत्ती योग्याची आहे. योगी म्हणतात हे आम्हाला दे, ही संपत्ती त्यांना प्राप्त होय असं त्यांना वाटते. म्हणून आता त्याच्या पुढे सांगितले हे जे घडतंय परिणाम ताप संस्कार दुःख गुणवृत्ती विरोधाचे दुःखमेव सर्व विवेकिनः. परिणाम दुःख कसा आहे? परिणाम दुःख असे विषय भोगाचा परिणाम होतो, दुःखच दुःख आहे त्याला. त्या निरंतर भोग घेत राहिला, निरंतर भोग आता शरीर साथ देत नाही पुढे, मग त्याला त्याचा आणखी लोलुपता वाढते. आणि कितीही जरी तुम्ही भोग घेतला असं कधी म्हणत नाही जीवात्मी आता मला भोग नको. बिमार पडला तरी ते त्याला पाहिजे. म्हणून विषय भोगाच्या मध्ये सुखाचा शोध घेणारे लोक कसे आहेत त्याचं उदाहरण दिले. काय एखाद्याला विंचू चावला, खूप त्रास व्हायला, मग त्यानं मला आता हे दुःख कमी करण्यासाठी सापान असली नागाचा चावा घेतला, चावून घेतलं त्यानं, काय होईल मग? हे विंचवाचं तरी 4-2 दिवसाला का कमी होईल, पण विषाचं विषारी साप जर चावला तर क्षणामध्ये मरून जातो तो. तसं आहे. त्याप्रमाणे विवेकी लोक बघतात की विषय भोगात जर आपण रमलो, संसार सुखामध्ये आपण रमलो तर आपणाला हे सुख मिळणार. म्हणून याला परिणाम म्हटलेला आहे. तुम्ही भोगू लागले ना त्याचा परिणाम असा होऊ शकतो. त्याच्यानंतर ताप दुःख आहे. व्यक्ती सुख व्हावं म्हणून अनेक पदार्थ जमा करते, संचय करते, धन गोळा करते. धन गोळा करताना, कष्ट करताना एक दुःख, आणि सगळं जमा केल्याच्या नंतर दुसरं दुःख, कोणता चोर घेऊन जाईल का सांगताय. आता बँकेतही चोऱ्या किंवा आता तुमच्या खात्यावर कोणी पैसे काढून घेते, आता थोडं काही त्याला आधार भेटला की. जमा करताना दुःख, जमा केल्यानंतरही दुःख, हे सगळे चिंताच निर्माण करते. म्हणून याची बाधा योग्याला होऊ शकते. म्हणून योगी त्याच्याकडे लक्ष देत नाही, त्याची श्रीमंती शमदमादी आहे. म्हणून याच्यामध्ये द्वेषाची अग्नी तयार होते. म्हणून ती पण अनुकूल सुख समाधानाच्या वेळी सुद्धा ते राहतेच. म्हणून याला ताप दुःख म्हटलेलं आहे, दुःख देते ते. एक श्लोक आहे एकाने लिहिलेलं, अर्थानामार्जनी, अर्थ अर्जन करिता असताना दुःखम, अर्जितानंत रक्षणे, आणि जे अर्चन केलेलं आहे त्याचं रक्षण करण्याकरता दुःख आहे. दुःखम येताना दुःख, व्यय दुःखम, आणि जातानाही दुःख, दिगार्थान कष्ट संभ्रमात. म्हणून अशा प्रकारचे कष्ट तुम्हाला दुःखाकरते ओढून येते. हे दोन प्रकारचे दुःख झाले. तिसरा आहे संस्कार दुःख. सुखाचा अनुभव आपण घेतला आणि मग ते सुख पुन्हा पुन्हा प्राप्त असं वाटते, तसं राहते का ते? ते दुःख संस्काराला जन्म देते. सुख संस्काराची स्मृती राग निर्माण करते, दुःखाची स्मृती द्वेष भाव निर्माण करते. अशा अनादि दुःख प्रवाहामध्ये योगी जाणतो आणि त्या सर्व दुःखांचा क्षय करण्याकरिता तो समाधी साधना करतो, वळतो. म्हणून याच्यासाठी दुसरं सम्यक दर्शन आहे, तत्वज्ञान आहे, योग साधना आहे. जड प्रकृती आणि चेतन या दोघातला फरक समजून घेणं आवश्यक आहे. त्याला विवेक ख्याती म्हणतात. आता हे तर संस्कार दुःख झालं. त्याच्यानंतर गुणवृत्ती विरोध आहे. हे तीन गुण आहेत.
100% सत्वगुण असत नाही, थोड्या अंशानं काय ना रजोगुण तमोगुण असतो. मग एखादी क्रिया करीत असताना तुम्हाला त्याच्या दुःखाची जाणीव होते, म्हणून याच्यापासून आपण दुःखाला ओळखलं पाहिजे. संसार दुःख हे तथा संसार हेच दुःख आहे आणि त्याला तुम्हाला नाश करावा लागेल. अविवेक हे हेतू हो, आणि अविवेकानं ते वाढत जाते. जेव्हा विवेक मूलक प्रकृती पुरुष संयोग झाला, तो ज्यावेळी संपेल त्यावेळी तुम्हाला मोक्षाचा मार्ग दिसायला लागेल. त्याला हान असं म्हटलेलं आहे. आत्म्याला जी आसक्ती असते ती आसक्ती नष्ट झाली तर तेच हान म्हणतात आणि मोक्षाचा उपाय आहे. म्हणून सम्यक ज्ञान, विवेक, प्रकृती पुरुषाचा भेद हे साक्षात्कार करून घेतलं पाहिजे. हे आता चार गोष्टी सांगितल्या. हेय एक, हे हेतू दोन, हान तीन आणि हानोपाय चार. मग देहात असलेली देहाची अधिष्ठाती जी चेतन शक्ती आहे तो आत्मा आहे. आणि भवताल जे आहे, संसार जो आहे हा तर नाश होणाराच आहे, पण तो आत्मा आत आहे तो अमृतमय आहे, म्हणून तो शाश्वत आहे, त्या अपरिणामी आहे. आत्मशत म्हणून इथं म्हटले शंकराचार्य म्हणतात की बाबा तुम्ही सगळं करीत असताना ओळखून घ्या. मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायू चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. मी चिदानंद स्वरूप आहे, शिवस्वरूप आहे असं वाटणं हा याचा मुख्य उद्देश आहे. म्हणून आता दुःख कोणते दुःख दूर दूर करायचा एवढा भाग घेऊ आपण. हेयम दुःख मनागतम, आगत दुःख पूर्वी आलेले दुःख पण त्याला आगत दुःख म्हणतात. वर्तमान दुःख सध्या तुम्ही दुःख भोगू लागलेले आहात तेही दुःख संपणारच आहे, याला नाश करायची गरज नाही. अनागत दुःख जे आतापर्यंत आलेलं नाही पुढे भविष्य काळामध्ये येण्याची शक्यता आहे, त्या दुःखाच्यासाठी साधन आहे. त्याला दूर ठेवण्याचा उपाय हेच दुःख हेय म्हणजे नाश करण्यासारखं आहे. त्याचा भोग न घेता ते नष्ट झाले पाहिजे, त्याच्यातून आपण मुक्त झालं पाहिजे. योगी जो आहे हे सगळे क्लेशाचे कारण आहेत, म्हणून असं हे जे आहे आता अध्यात्माचा मार्ग त्याने पत्करला पाहिजे.
तर ते येणारे दुःख थांबतात. बद्ध माणसाला हे समजत नाही, तो पुन्हा पुन्हा कर्म करीत राहतो. म्हणून सांगण्याचा अर्थ असा की आपणाला त्या जे दुःख पुढे होण्याची शक्यता आहे, होणारच की. अहो देह आला म्हणजे कधी देह सोडावं लागणारच आहे ना, ते कसं नष्ट होईल? ते भूक लागलं की अन्न खावंच लागते. म्हणून आता आपण 16 सूत्र पाहिले आतापर्यंत. आता पुढच्या वेळी 17व्या सुद्धा सूत्राकडे आपण वळणार आहोत. हा
परिणाम दुःख, ताप दुःख, संस्कार दुःख, आगत दुःख, अनागत दुःख.
हा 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 बरोबर. हे दुःख आपण भोगतो आहोत, फक्त त्याचं ज्ञान राहत नाही, हे नाव माहित नाही. दुःख माहित आहेत आपणाला, संस्कारामुळे दुःख होतेच ना. अनुभव सुखाचा आला तरी परंतु पुढे त्याचं दुःखच निर्माण होत. गुणवृत्ती विरोध म्हणजे कसा आहे, गुण तीन आहे, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. आणि आपण कोणतेही कर्म करीत असताना ह्या तीन गुणाच्या आधारित करतो. सत्वापासून सुख निर्माण होतं, पण त्या सत्वाचं निवळ कर्म होत नाही. सत्वामध्ये कर्म दिशा नाही, प्रकाश आहे. आणि मग त्याच्यात रजोगुण असतो. रजोगुण म्हणजे चंचल करते, आणि चंचलता आलं की दुःख आलं. म्हणून हे जे आहे एकमेकाचे विरुद्ध आहे, सत्व आणि रज. त्याच्यानंतर तम, ते मोहात्मक आहे, जड आहे, विषाद निर्माण करते, आळस करते. हे तीन जे आहे हे गुणवृत्ती विरोध आहे. या गुणांची जी वृत्ती आहे ते परस्पराच्या विरुद्धच राहते, म्हणून त्याला गुणवृत्ती विरोध म्हटलेला आहे. तुम्ही कोणतेही सुखानुभव कालात सुद्धा सामान्यतः कल्पना येते की संपणार आहे सुख, विषाद निर्माण होतो, तो सत्वगुणाचा परिणाम नाही. रजोगुण आणि तमगुणाचा परिणाम म्हटलं गुणवृत्ती विरोध. या गुणाच्या वृत्तीमध्ये विरोध आहे. म्हणून आपणाला जे कृती करीत असताना हे लक्षात ठेवायला पाहिजे की किती उत्तम प्रकृती जरी झालं तर त्याच्यामध्ये ठरलेले दुःख राहतातच. समजलं का?
हो हो.
हा, म्हणजे त्या वृत्तीच्या मध्ये विरोध आहे. कसा? सत्व, रज आणि तम, प्रत्येक आपल्या गुणानच वागते ना. जास्त सत्व गुण तर ते सात्विक होतं, रघुगुण तर क्रियात्मक असतं, तमगुण असेल तर जड होऊन ते स्थिर होऊन जाते. म्हणून त्याला गुणवृत्ती विरोध म्हटलेला आहे.